शिर्डीतील पाचशे रूम समोरील परिसरात असलेल्या आधी पॅराडाईज म्हणून ओळखले जाणारे हॉटेल साई झरणा येथे रूममध्ये एका विशिष्ट समाजाच्या मुलाने अल्पवयीन मुलीला आणले असल्याची माहिती बजरंग दल व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना कळताच त्यांनी सदर हॉटेलमध्ये जात तेथील हॉटेल चालकाला जाब विचारला असता हॉटेल चालक आणि मॅनेजर उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. तसेच रूमचे दार आतून बंद असल्यानं संतप्त तरुणांनी पोलिसांना पाचारण केलं. पोलीस येताच सदर तरुणाने दार उघडलं आणि पोलिसांनी संतप्त तरुणांना बाजूला करत मुलासह अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत पोलीस स्टेशनला नेलं असून हॉटेल मॅनेजरला सुद्धा चौकशीसाठी पोलीस स्टेशनला नेण्यात आलं असून पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. सदर साई झरणा हॉटेलवर यापूर्वी देखील उपविभागीय पोलीस अधीक्षक संदीप मिटके शिर्डीत असताना वेश्या व्यवसाय प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली होती. आता पुन्हा तरुण मुला मुलींना रूम देण्याचा प्रकार समोर आलाय. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील अनेकदा अल्पवयीन शाळकरी मुलींना हॉटेल चालक रूम देत असल्याबाबत तीव्र संताप व्यक्त करत पोलिसांना कठोर कारवाईचे निर्देश दिले आहेत. मात्र तरीसुद्धा अनेक हॉटेल व्यावसायिक बाजारात असलेली मंदी पाहता पोलिसांची कारवाई नेहमी सुरू असून पण अशा प्रकारांना खतपाणी घालत रूम देत असल्याचं समोर आलंय. बजरंग दलाचे सुरेंद्र महाले यांनी सदर प्रकार लव जिहादचा असल्याचा आरोप करत मुलगी अल्पवयीन आहे का याबाबत पोलिसांनी तपास करावा, तसेच पोलिसांनी कठोर कारवाई करावी, अन्यथा बजरंग दल अहिल्यानगरच्या वतीने आंदोलनाचा इशारा दिलाय. तर मुलीच्या आईने देखील खाजगीत प्रतिक्रिया देताना म्हटलं की गेल्या दोन वर्षापासून हा प्रकार सुरू असून मुलीला कुलूपबंद घरात कोंडून आल्यावर देखील सदर मुलाने मुलीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवून हॉटेल रूमवर घेऊन जात असे, असं कृत्य केल्याचं मुलीच्या आईनं म्हटलंय.
शिर्डीमध्ये आज आम्ही अ, श- अशा पवित्र अशा शिर्डीमध्ये आम्ही आज एक अ, प्रकार उघडीस आणला की बजरंग दलाचे सर्व कार्यकर्त्यांनी हॉटेल साई झरणा जे अ, पानमळ्यातील एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेल चालकाला सुद्धा आम्ही इथं आणलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये एक सय्यद नावाचा मुलगा आणि एक हिंदू नावाची मुलगी अशी आम्ही त्या ठिकाणी रंगे हात पकडलेला आहे. आणि असं वारंवार त्या मुलाने गेली दहा बारा हिंदू मुलींना त्या हॉटेलमध्ये नेऊन अ, वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केलेले आहे, असे आमचा हिशोब आहे. आणि बजरंग दलाच्या वतीने आम्ही रीतसर शिर्डी पोलीस स्टेशनला कळून त्या त्याच्यावर कारवाई केलेली आहे. या पवित्र अशा शिर्डीमध्ये आ काही लोकांनी शिर्डी बदनाम करण्याचं आणि अपवित्र करण्याचं ठरवलेलं आहे. असं जर यापुढं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला बजरंग दलाच्या स्टाईलमध्ये आम्ही उत्तर देऊ. आत्ता जे आधार कार्ड आपल्याला ते दिसतंय, त्या प्रिंट दिसते, त्याच्यावर वय वीस दाखवतंय, मात्र ते वय वय मात्र तेवढं नाही. त्या मुलीचा आठ आठवी ते नववीचा मु मुलगी असावी असा आमचा अंदाज आहे. आणि रीतसर पोलीस स्टेशननी त्याची शहानिशा करावी, तेव्हा त्यांच्यावर कडक असा कारवाई करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि हा प्रकार शंभर टक्के शंभर आणि एकशे एक टक्के हा लव जिहादचाच प्रकार आहे. अशा पद्धतीने हिंदू मुलींना अ, फसवणं, त्यांच्यावर अत्याचार करणं, त्यां त्यांना नंतर अ, त्यांची बदनामी करणं, अशा प्रकारचे व्हिडिओ काढून घेणं आणि तिला धमकी देणं, धमकी दिल्यानंतर तिला जाळ्यात फसवणं आणि कुठे ने तरी नेऊन तिला अक्षरशः वेश्या व्यवसायात लावणं, अशा प्रकारचा लव जिहादचा हा प्रकार आहे. त्यामुळे या का जर या लव जिहादच्या प्रकाराला शिर्डी पोलीस स्टेशननी दाबादाबीचा करण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे कार्यकर्ते शिर्डी पोलीस स्टेशनवर लगेच काही काळातच मोर्चा आणतील.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.